नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आज आपण अशा अभिनेत्रीबद्दल जाणून घेणार आहोत जिने आदिशक्तींची भूमिका साकारली आहे. ही अभिनेत्री म्हणजेच मयुरी कपादने. उदे ग अंबे या मालिकेत आदिशक्तींची भव्यदिव्य भूमिका अभिनेत्री मयुरी कपादने हिने साकारली आहे. तिच्या डोळ्यांतील तेज, संवादातील दमदारपणा आणि देखणे रूप यांमुळे प्रेक्षक तिला खऱ्या अर्थाने देवी स्वरूपात पाहतात. मयुरी कपादने ही मूळची मराठमोळी अभिनेत्री आहे. लहानपणापासूनच अभिनयाची आवड असलेली मयुरीने नाटक, चित्रपट आणि विविध मालिकांमध्ये काम केलं आहे. तिच्या सौंदर्याबरोबरच तिची आदिशक्तीची भूमिका प्रेक्षकांच्या मनाला भावली. उदे ग अंबे या मालिकेत देवी आदिशक्तीचं रूप साकारून प्रेक्षकांना शक्ती आणि प्रेरणा यांचा संगम दाखवला आहे. मालिकेतील प्रत्येक प्रसंगात तिचा लूक, वेशभूषा आणि अभिनय यांमुळे मालिकेचं आकर्षण अनेक पटीने वाढलं आहे. त्यामुळेच मयुरी कपादने आज प्रेक्षकांच्या मनात देवी आदिशक्तीच्या रूपाने कायमचं स्थान मिळवलं आहे. उदे ग अंबे ही मालिका कथा साडेतीन शक्तिपीठांवर आधारित होती. या मालिकेत मयुरीसह अभिनेता देवदत्ता नागे देखील प्रमुख भूमिकेत पाहायला मिळाला होता. तर अभिनेत्री मयुरी कपादनेची देवीची भूमिका तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.